नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप आनंदमय आणि खूप असा उत्साहाचा दिवस आहे. आणि आजच्या दिवशी सर्वांच घरांमध्ये काहीतरी गोडधोड बनणार आहे, कारण आपण जसं दिवाळीला सेलिब्रेट करतो तसंच आजचा दिवसही आपल्याला दिवाळी म्हणूनच साजरा करायचा आहे. आणि आपल्या देवांसाठी, श्रीराम प्रभूंसाठी आपल्याला काही ना काहीतरी गोडधोड बनवायचं आहे. तर सर्व घरामध्ये खीर किंवा शिरा वगैरे असं बनणारच आहे. पण मी आज तुमच्यासोबत एक छान असा म्हणजे गोड प्रसादाचाच प्रसादाचीच रेसिपी शेअर करणार आहे, जी एकदम झटपट होते आणि सगळ्यांना खूप आवडते. म्हणजे आमच्याकडे स्पेशली रामनवमी जेव्हा असते ना त्यावेळेस हा प्रसाद दिला जातो, तर खूप छान लागतो. तर चला तर आपण तो प्रसाद कसा करायचा त्याचा व्हिडिओ बघूया. तर त्याच्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकून दोन म्हणजे छोटे चम्मच असेल तर दोन आणि मोठा असेल तर एक असं तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर एक वाटी धने हे भाजून घेतलेले आहे. आता धने भाजले ते कसं समजायचं, तर धने असं त्यांचा वास यायला लागेल मस्त असं खरपूस, आणि ते आता असं हाताने दाबल्यावर पण असं मस्त त्याचा आवाज होईल, अशा प्रकारे समजून जायचं की आपले धने भाजले गेले आहे. त्याच्यानंतर मी एक वाटी ध धने असेल तर पाऊण वाटी त्याच्यात किसलेलं खोबरं घ्यायचं आहे आणि ते देखील आपल्याला तेल टाकून भाजून घ्यायचे आहे. आता खोबरंसुद्धा आपल्याला एकदम लालसर आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा एक खूप छान सुवास असा त्या प्रसादात उतरेल. खूप छान लागतो तो प्रसाद आणि सर्वांनाही म्हणजे घरात सर्वांनाही खूप आवडतो. तुम्ही पण घरी ट्राय करून बघा, तुम्हाला सर्वांनाही खूप आवडेल. त्याच्यानंतर मी चार चार पाच बदाम घेतलेले आहे, तेही देखील कढईमध्ये भाजून घेत आहे. तुम्ही काजू पिस्ता वगैरे ते घेतलं आणि त्यात टाकलं तरी चालेल, खूप छान लागतं. तुम्ही पण एकदा घरी करून बघा. तर मी ते बदामही भाजून घेतलेले आहे. त्याच्यानंतर ते काढून घ्यायचे आहे. बदाम भाजल्यानंतर बद बदाम पण असे थोडेसे लालसर भाजायचे आहे आणि ते सर्व जे आपण ह्या गोष्टी भाजलेल्या आहेत त्या सर्व मिक्सरमध्ये टाकायचे आहे. तुम्ही बघू शकता धने पण मी टाकलेले आहे. त्याच्यानंतर जे खोबरं आणि बदाम घ्या भाजलेलं आहे ते देखील त्याच्यामध्ये टाकत आहे. आता हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे, कारण प्रसाद म्हटल्यावर आता गोड तर असलंच असलंच पाहिजे, त्याच्यामुळे आपण त्याच्यात साखर टाकायची जेणेकरून तो प्रसाद गोड होईल. तर आपल्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही टाकू शकता, काही ना कमी गोड चालतं, काही ना जास्त गोड लागतं, तर तुमच्या आवडीनुसार साखर टाकायची आणि मस्त अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. तर हा आपला प्रसाद तयार आहे. बघा बरं किती साधा सिंपल आणि किती तयार होतो. तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि क कसा वाटला हा प्रसाद मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मी तुम्हाला शेवटी ह्या प्रसादाचं नाव सांगायचं विसरली, तर ह्या प्रसादाला पंजेरी असेही म्हणतात आणि श्रीराम प्रभूंनाही ही पंजेरी खूप आवडते. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब.